नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार सन्मती बाबासो चौगुले आणि लाटवडे पंचायत समितीचे उमेदवार अशोक बापू माळी यांना लाटवडे ग्रामस्थांनी भरभरून मतदान करून आपल्या गावचा विकास साधावा असे आवाहन भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या प्रदेश नेत्या शौमिका महाडिक यांनी व्यक्त केले. त्या या दोन्ही उमेदवारांच्या प्रचार पदयात्रा दरम्यान आयोजित मेळाव्यात बोलत होत्या. शौमिका महाडिक यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पदयात्रेस सुरुवात झाली. ही पदयात्रा गावातील प्रमुख मार्गावरून फिरून गणेश मंदिर सभागृहात आली. यावेळी या ठिकाणी सभा संपन्न झाली. या प्रसंगी बोलताना शौमिका महाडिक म्हणाल्या, सध्या केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाचे सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे सरकार आहे. आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा आणि आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची सत्ता भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांच्या ताब्यात दिली पाहिजे. महाराष्ट्राचा विकास अतिशय गतिमान पद्धतीने होत असताना खेड्यांचाही विकास झपाट्याने होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यांमध्ये विविध योजना सक्षमपणे राबवल्या जात आहेत. लाडकी बहीण योजना, शेतीला दिवसा वीज, मुलींना शिक्षण मोफत, आरोग्याबाबत विमा योजना अशा अनेक योजना लोकप्रिय बनल्या आहेत. त्याचा लाभ खेड्यापाड्यातील प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचला आहे. त्यासाठी जनतेने आणखीन विकास साधण्यासाठी कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपा शिवसेनेचे उमेदवार सन्मती बाबासाहेब चौगुले आणि लाटवडे पंचायत समिती मतदारसंघातून अशोक बापू माळी यांच्या कमळ या चिन्हासमोरचे बटन दाबून आपले पवित्र मत भाजपाला द्यावे. त्यांना दिलेले मत हे तुम्हाला 5 वर्ष विकास कामासाठी उपयोगी पडेल. यावेळी राजाराम कारखान्याचे संचालक शिवाजी पाटील, जिल्हा परिषदेचे उमेदवार सन्मती चौगुले, पंचायत समितीचे उमेदवार अशोक माळी, BR Patil यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी भाजपाचे शाखाध्यक्ष YS Patil, Uttam Patil, Shahaji Patil, Ashok Aba Patil, Uttam Patil, Gabbar Suresh Patil, Uttam Bhopale, Ananda Naik, Rajaram कारखान्याचे संचालक अमित साजनकर, जवाहर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब चौगुले, राजाराम कारखान्याचे संचालक संदेश तानंग, कुंभोज सरपंच आशाराणी पाटील, रवी जाधव, माधुरी घोदे यांच्यासह कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
लढणार नाही इतक्यात तरी. आणि कारण का त्यावेळेस विधानसभा आमचं ध्येय होतं, आम्हाला सर्वांच्यासाठी काम करायचं होतं, त्याच्यामुळं माझ्यासाठी ते महत्त्वाचं होतं. पण राजाराम कारखान्याची निवडणूक त्याच्या आधी झाली, त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी इतका चांगला कौल दिला, कारण ह्या सगळ्या गावांनी इतकं स्ट्रॉंग आमच्या पाठीशी राहिले की मला वाटतं आम्ही विजय इथूनच घेऊन बाहेर पडलो.
हातकणंगल्यातनंच विजय होऊन बाहेर पडलो. आणि तुम्हाला सांगते, छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जी 21-0 आपण काढली, तिथून खरं तर सगळ्या विजयाचा गुलाल लागायला चालू झाला. आणि म्हणून मला जास्त विश्वास आहे की याच गावातून आपल्या उमेदवारांना पण आपण चांगल्या मतांनी बाहेर काढू. तुम्ही सगळ्यांनी जो आग्रह धरला माझ्यासाठी, हेच माझ्यासाठी खूप मोठं अध्यक्षपद आहे. प्रत्येक वेळेस पदावरती बसूनच कामं करता येतात किंवा मी त्या पदावर असलं पाहिजे असं मला वाटत नाही. हा अमल साहेब त्या पदावरती आहेत, राज्यात आपला एक प्रतिनिधी आहे, त्याच्यामुळं आपण त्यांच्याकडनं कामं करून घेऊ शकतो. केंद्रात खासदार साहेब आहेत, त्यामुळे ते तिथून कामं करून घेऊ शकतात. आणि काय लागलं तर मी आहेच. आपलीच लोकं जर जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये बसली तर आपण सुद्धा त्यांच्याकडनं हक्काने काम करून घेऊ शकतो. पण जर हे समजा उलट झालं, चुकून आपण नाही आपली माणसं निवडून आली, तर मग आपल्याला काम करताना अडचणी येतात. कारण केंद्रात सरकार भाजपचं आहे, राज्यात भाजपचं आहे. आज तुम्ही जर बघितलं तर ज्या महानगरपालिकांच्या नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या त्याच्यात जास्तीत जास्त कौल हा महायुतीच्या सरकारला संपूर्ण महाराष्ट्र राज्याने दिलाय. आणि यापूर्वी चित्र असं असायचं की राज्यात काही निकाल लागू देत, कोल्हापूर हमेशा वेगळाच निकाल द्यायचं. पण यावेळेस कोल्हापूरने असं केलेलं नाहीये. का? कारण कोल्हापूर सुद्धा आता परिवर्तनासाठी तयार झालेलं आहे. कोल्हापूरला सुद्धा बदल पाहिजे आहे. आणि आता आपल्या सुद्धा हे लक्षात आलंय की वरून खालीपर्यंत जर एक हाती सत्ता नसेल, एकसारखी जर सत्ता नसेल, तर योजना ह्या कागदावरच राहतात. कारण काँग्रेसच्या माणसाला आम्ही नाही सांगू शकत ना तू हे काम केलंच पाहिजे. भाजपच्या सरकारला त्या कामाचा मोठेपणा मिळेल म्हणून तो काँग्रेसचा माणूस भाजपच्या नेत्यापर्यंत येतच नाही काम मागायला. आणि अशा ह्याच्यात हाल होतात ते सर्वसामान्य माणसाचे. आणि हे असं होऊ नये म्हणून आम्ही सतत सांगतो की जे वरती तेच खाली, जे वरती आहे दिल्लीमध्ये ते खाली गल्लीपर्यंत झालं तरच कागदावरच्या योजना या रस्त्यावरती उतरतील. म्हणून आपल्याला एकजुटीने या सगळ्या लोकांचा प्रचार करायचा आहे, या सगळ्या लोकांच्यासाठी बाहेर पडायचं आहे. जेव्हा मी उमेदवारी नाही घेत म्हणून सांगितलं तेव्हाही मी सांगितलं की आमच्या लोकसभेच्या वेळेस, म्हणजे तिथे जेव्हा धैर्यशील दादा उभे होते तेव्हा, जेव्हा अमल साहेब दक्षिणमध्ये आमदार म्हणून उभे होते तेव्हा सुद्धा इथली बरीच टीम दक्षिणमध्ये राबलेली आहे. हातकणंगल्याचे आमदार स्वतः आपल्या महायुतीच्या घटक पक्षाचे आमदार आहेत, म्हणजे पुन्हा आपल्या हक्काचे आमदार आले. अशोकराव माने बापू आपलेच आमदार आहेत, जनसुराज्याचे आहेत. या सगळ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते खूप मनापासून राबलेले आहेत. आणि आज जर कार्यकर्त्यांना संधी द्यायची झाली तर या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांना पदं देऊन चांगली काम करण्याची संधी द्यावी, केवळ हीच भावना होती माझी उमेदवारी नाकारण्याची. आणि आज त्यांना संधी दिली, त्यांना काम करायला वाव मिळाला, त्यांनी चांगलं काम केलं, ते लोकांच्या पर्यंत पोहोचले, लोकांचं कल्याण करू शकले आणि शेवटच्या लोकांपर्यंत जर समजा सगळ्या योजना आणि समृद्धी पोहोचवू शकले तर ती खरी आमची जीत असणार.